पुणे मार्गावरील सेंट झेव्हियर शाळेच्या आवारातील बाळ येशू मंदिरामध्ये शनिवारपासून बाळ येशू यात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. मंदिराचा मुख्य धर्मगुरू फादर येरेल फर्नांडिस यांनी ही माहिती दिली. यात्रेसाठी देश विदेशातून 2 लाख भाविक येण्याचा यावेळेस अंदाज आहे. यात्रेनिमित्त 9 दिवसांच्या नोव्हेना प्रार्थना सुरू आहे. शनिवारी सकाळी यात्रेच्या शुभारंभावेळी विश्वशांती आणि मानवजातीच्या कल्याणासाठी विशेष प्रार्थना होईल. यंदा मराठी, हिंदी, इंग्रजी, तामिळ या भाषांमध्ये 14 विशेष प्रार्थना आयोजित करण्यात आल्या आहेत. भाविक नवसपूर्तीसाठी मेणाच्या बाहुल्या आणि घराच्या प्रतिकृती अर्पण करतात. दुपारी 12 वाजता होणाऱ्या मिसाला विशेष महत्त्व असून भाविकांना त्यानंतर लगेच मनोकामना पूर्ण झाल्याचा अनुभव येतो, असे फादर फर्नांडिस यांनी सांगितलं. यात्रेच्या गर्दीचा विचार करून पोलीस आणि प्रशासनाकडून वाहतूक व्यवस्थापन, सुरक्षेची जय्यत तयारी करण्यात आली आहे. Nashik पुणे महामार्गावरील वाहतूक पर्यायी मार्गाने वळवली जाणार आहे. यात्रेच्या व्यवस्थापनासाठी मंदिर प्रशासनानंही विशेष व्यवस्था केली आहे.
बाल येशू तीर्थ मंदिर नाशिकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जानेवारीच्या 30 तारखेपासून फेब्रुवारीच्या 7 तारीखपर्यंत 9 दिवसाचं नोवेना म्हणजे 9 दिवसाची प्रार्थना आम्ही सुरू केली आहे. 8 फेब्रुवारीला बाल येशूचं सण होणार आहे, म्हणून या सणासाठी तयारी करण्याकरिता आम्ही 9 दिवसाची तयारी करतो आहे. या तयारीमध्ये रोज 6 मिस्साबली आम्ही अर्पण करतो. 2 मराठी भाषेमध्ये, 3 इंग्रजीमध्ये आणि 1 कोंकणी भाषेमध्ये आपण मिस्साबली अर्पण करतो. त्या मिस्साबलीमध्ये आपण जगासाठी, आपल्या देशासाठी, आपल्या राष्ट्रासाठी, Nashik शहरासाठी आणि प्रत्येक भाविक जे आहेत त्यांच्या कुटुंबांसाठी, आमच्याबरोबर जे ऑनलाईन असतात त्यांच्यासाठी आम्ही प्रार्थना करत असत. जगासाठी आम्ही अशी प्रार्थना करतो की जगामध्ये युद्ध चालू आहे, तर देवाच्या कृपेद्वारे जे इन्चार्ज आहे, जे धर्मगुरू आहे, जे प्रधानमंत्री आहेत, जे काही कोणी आहेत, अथॉरिटी फिगर्स आपण म्हणतो, त्याने समजलं पाहिजे की युद्धामध्ये कोणी जिंकणार नाही आणि कोणी हरणार नाही, परंतु युद्धामध्ये फक्त मृत्यू आहे.
आणि त्यांना देव त्यांच्या मनामध्ये आणि त्यांच्या हृदयामध्ये लोकांसाठी सहानुभूती टाकू की जेणेकरून जेव्हाही ते एकमेकांना मिळणार तेव्हा ते युद्धाविषयी काहीच विषय घेणार नाही, परंतु फक्त शांतीविषयी बोलतील. आपल्या भारत देश फार महान देश आहे आणि आपल्या देशासाठी सुद्धा आपण प्रार्थना करत आहोत की विशेष करून आपल्या देशामध्ये जी गरीब लोक आहेत त्यांची आम्ही काळजी घेतली पाहिजे. आम्ही नेहमी असं म्हणत असत की गरीब लोक दुसऱ्यांचीच काळजी घेतली पाहिजे, परंतु समजा की माझे भाऊ बहीण आहेत तर मी त्यांची काळजी घेतली पाहिजे. आपल्या Nashik शहरामध्ये सुद्धा मी बघतो आहे की भरपूर लोक गरीब आहेत आणि विशेष करून आम्ही इथं बाल येशू तीर्थ मंदिर करून त्यांना ड्राय रॅशन जेव्हा आम्ही कोविडच्या काळामध्ये सुरू केलं, आत्ता सुद्धा आम्ही दर महिन्याला करत आहोत. म्हणजे प्रॅक्टिकल जे आहेत, आपण प्रेम म्हणतो आणि फक्त प्रेमाविषयी बोलून काहीच उपयोग नाही, परंतु ते प्रेम कृत्यांमध्ये दाखवलं पाहिजे. आम्ही प्रयत्न करतो, परंतु आमची प्रयत्न लहानशी प्रयत्न आहे. आपल्या बसमध्ये जितका आम्ही करू शकतो तितका आम्ही करतोय. सणाच्या दिवशी विशेष करून 8 फेब्रुवारी आणि 9 फेब्रुवारीला सणाचा उद्देश आहे बाल येशू आपल्या जीवनाचे वादळ जे आहे त्याच्यामध्ये येतो आणि आपल्याला शांती देतो आहे. बादलांना तो शांत करत आहे. म्हणून आपल्या हृदयामध्ये भीती येता कामा नये, आपल्या हृदयामध्ये अहंकार येता कामा नये, आपल्या हृदयामध्ये राग येता कामा नये, आपल्या हृदयामध्ये फक्त प्रेम असलं पाहिजे. कारण देवाचं फक्त एकच नाव आहे, म्हणजे प्रेम. तुम्हाला, तुम्हा सर्वांना आणि तुमच्या कुटुंबांना देवाचा आशीर्वाद, बाल येशूचा आशीर्वाद येवो म्हणून माझी प्रार्थना आहे. आभारी. सांगा, या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की कोणी कुठल्याही धर्माची लोक आले आणि बाल येशूकडे असं त्यांनी बोट दाखवलं आणि सांगितलं, तुझ्याकडून मी नाही असं उत्तर घेणार नाही. मी खरं म्हणतो आहे, त्यांची जी इच्छा होती ती इच्छा बाल येशूने पूर्ण केलं. मी तुम्हाला सर्वांना आमंत्रित करत आहे, बाल येशूच्या मंदिरमध्ये या आणि येशूकडे तुम्ही बोट दाखवा आणि सांगा फक्त की मी नाही तुझ्याकडून असं नाही म्हणून उत्तर घेणार नाही, कारण तुझ्या शब्दकोशामध्ये नाही किंवा अशक्य असं शब्द नाही. तुझ्या शब्दकोशामध्ये फक्त शक्य असा शब्द आहे. म्हणून मी जे विचारतो, मी जे विचारते ते शक्य होणार तुझ्या कृपेप्रमाणे.
ही विशिष्ट आहे. आणि जेव्हा तुम्ही याल, श्रद्धा घेऊन या, विश्वास घेऊन या आणि मी तुम्हाला नक्कीच सांगू शकतो की तुमची जी इच्छा आहे येशू पूर्ण रीतीने पूर्ण करणार आहे.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.